संगमनेर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक आज विशेष चर्चेत आला आहे. महायुतीचे उमेदवार अभिजित पुंड आणि सौ मनीषा नेवासकर यांनी थेट पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर आपला जाहीरनामा जाहीर करून निवडणुकीत पारदर्शकतेचा नवा मापदंड निर्माण केला आहे. हा उपक्रम संगमनेर तालुका आणि अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच होत असल्याचे सांगत आमदार अमोल खताळ यांनी या दोन्ही उमेदवारांचे अभिनंदन केले.
आमची भूमिका ठाम आहे. आम्ही जनतेची सेवा करण्याच्या दृष्टीनेच उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक एक मधील जे आमचे उमेदवार आहेत अभिजित उर्फ मुन्ना पुंड, मनीषाताई नेवासकर यांनी अतिशय चांगला पद्धतीने स्टॅम्प पेपरवर प्रभागाच्या विकासाची गॅरंटी देण्याचा संकल्प केला आहे आणि मी त्यांच्या याच्यानुसार बाकीच्या आमच्या सगळ्या प्रभागाच्या सुद्धा सदस्यांना सूचना दिल्या आहेत की आपल्याला या पद्धतीने पुढं जाणं गरजेचं आहे. कारण हे कधी शक्य होतं, आम्ही vision one vision two two या गोष्टींवर पुढे जाणार नाही. जनतेच्या मनातील जनतेच्या मनातील प्रश्न समजून घेणं गरजेचं असतं आणि जनतेच्या मनातील ज्यावेळेस प्रश्न तुम्ही जनतेमध्ये राहणार तरच तुम्ही ते समजू शकता. त्यामुळं मुन्ना असेल, नेवासकरताई असेल, यांचा विजय आजच निश्चित झाला आहे. समोर कोण आहे, कसे आहेत हे आम्ही न पाहता आम्ही एक भूमिका घेतलेली आहे. केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुती सरकार आहे, नगरविकास खाता आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडे आहे, पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत, संगमनेरचा आमदार आपला शिवसेना पक्षाचा आहे, महायुतीचा आहे. त्यामुळं उद्या जर विकास करायचा असेल प्रभागाचा तर निश्चितच आज कोणी काही सांगून द्या का मी निधी आणून दाखवतो, मग इतके वर्ष काय करत होते तुम्ही? आज पराभव समोर दिसायला लागल्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने बेछूट आरोप प्रत्यारोपाच्या पद्धतीने आम्हाला हे करण्याचा प्रयत्न करताय, ट्रोलिंगचा प्रयत्न करताय, त्याला आम्ही लक्ष देत नाही. आज सकाळीच मालदार रोड येथे समोरच्या उमेदवारांचे, सिंहाच्या उमेदवाराचे नगराध्यक्ष पदाच्या अमृतवाहिनी बँकेचे कर्मचाऱ्यांना आज तिथल्या काही प्रभागातील लोकांनी धरलंय, पाच पाच हजार रुपये फुलीप्रमाणे पैसे वाटताना धरले. जर तुम्ही एवढे विकास कामं व्हिजन वन मध्ये केले होते आणि तुमचं व्हिजन टू पुढच्या पन्नास वर्षाचं आहे तर पैसे का वाटायची तुम्हाला गरज पडली? तर मी सांगेल ही लढाई पुन्हा एकदा जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची आहे आणि ही निवडणूक जनतेनेच हातात घेतलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या तीन तारखेला तुम्हाला निश्चितच आमचे महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील, आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, ते सर्व मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
अभिजित पुंड यांनी बलाढ्य प्रतिस्पर्ध्यांवर अप्रत्यक्ष निशाणा साधत म्हटलं, यंदा मतदारच त्यांना घरी पाठवणार याबद्दल शंका नाही.
संगमनेर नगरपालिका निवडणुकीनिमित्त स प्रभाग एकमधून मी अभिजित अरुण पुंड, माझ्या समवेत मनीषा शेखर नेवासकर या न- नगरसेवक पदाचा निव अ, प- या ठिकाणी निवडणूक लढवित आहे. मला व माझ्याबरोबर जे समवेत अ, नगरसेविका म्हणून आहेत नेवासकर ताई आणि त्याचबरोबर मान्य सुवर्णताई खताळ नगराध्यक्ष पदासाठी जे काही उमेदवार आमच्या महायुतीचे आहेत, त्यांना आपण सर्वांनी धनुष्यबाणासमोरील बटन दाबून या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजय करायचा असं मी प- पहिले सर्वप्रथम सर्व प्रभागाच्या अ, नागरिकांना अ, आवाहन करतो. तसं तुम्ही आता म- म्हटले त्या समोर एक बलाढ्य उमेदवार या ठिकाणी आंबा- आपलं माझ्यासमोर आहे. तसं कुठलंही मला या ठिकाणी चिंता त्याची करण्याची काही आवश्यकता वाटत नाही, कारण की आज गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून त्यांची काही अ, त्या ठिकाणी दडपशाही आहे, दहशत आहे. त्यासाठीच मी या ठिकाणी उमेदवारी सामान्य जनतेतून जी काही मला अ, आवाज या ठिकाणी आला त्या निमित्ताने मी ही उमेदवारी दाखल केलेली आहे. मागील अ, निवडणुकीच्या वेळेस मी अपक्ष म्हणून या ठिकाणी निवडणूक लढलेलो आहे. त्या त्या निमित्ताने जे मतदान बघता अपक्ष असताना मी बऱ्यापैकी मतदान साडेसातशे मतदान या ठिकाणी प्रभाग एक म्हणून घेतलं होतं. त्यावेळेस जनतेने मला साथ दिलेली, आताही जनता माझ्या पाठीशी आहे. त्यामुळेच मी कुठलंही आव्हान या ठिकाणी त्या ठिकाणी मानत नाही. त्यामुळे एकाच एक आम्ही लढू आणि तिथे दोन्ही उमेदवार आणि जे काही नगराध्यक्ष जो, अ, जे काही उमेदवार आहेत त्यांना मताधिक्य आम्ही प्रभाग एकच्या माध्यमातून देणार आहोत असं आम्ही या ठिकाणी निश्चित होते. ते म्हटलं तुम्हाला सांगितलं, कारण की ठोस आश्वासन देतात पण तो पूर्तता कोणी आता पण केली नाही. आम्हाला काम करण्याची इच्छा आहे, आम्ही त्यासाठी नगरपालिकेत आम्हाला काही ठेकेदारी कुठल्याही पद्धतीची त्या तिथं जाऊन करायचं, पैसा कमवायचा आमचा उद्देश नाही. आतापर्यंत जे डमी ठेकेदार त्या माध्यमातूनच कामं झाले, त्यांनी फक्त स्वतःचेच घरं भरण्याचं आतापर्यंत काम केलंय. त्याच्यामुळे आमचं एक मानस असणार आहे का स्वयंरोजगार या ठिकाणी अ, आमच्या प्रभागामध्ये सिव्हिल इंजिनियर एवढे आहेत का नवीन अ, त्यांना रोजगार या ठिकाणी अ, पालिकेत अ, ते ठेकेदारीच्या माध्यमातून होऊ शकतो. पण आतापर्यंत असं झालंय का स्वतःच्याच घरात डमी ठेकेदारातून कामं घ्यायची, पैसा कमवायचा आणि काहीतरी दर्जाहीन काम या ठिकाणी दिसतंय. नवीन अ, नवीन रो- रोज रोजगार आम्हाला गणेशनगर प्रभागातही उपलब्ध करता येईल या अ, का- कामाच्या माध्यमातून. त्याच्यामुळे तो प्रयत्न असणार आहे. म्हणून आम्ही याच्यावरती गॅरंटी गॅरंटी म्हणून लिहून देतोय. हा जे जे काही नवीन संकल्पना आपल्या या संगमनेर शहरामध्ये प्रभ प्रत्येक तालुक्यात म्हटलं तरी चालेल, प- प- पहिल्यांदा आम्ही देतोय. त्यात त्यांच्या निश्चितच याचा आम्हाला फायदा होईल असं आम्ही अपेक्षा आहे.
वचनांची यादी मोठी असून आता मतदारांचा विश्वास कोण जिंकतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Unique news, Sangamner.